सरन्यायाधीश भूषण गवईंचा अपमान महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याला शोभत नाही, अनिल देशमुख. भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश भूषण गवई रविवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर दाखल झाले. सरन्यायाधीश पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर भूषण गवई यांची ही चैत्यभूमीवरील पहिलीच भेट होती. चैत्यभूमीवर जाण्यापूर्वी मुंबईत बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांच्यातर्फे सरन्यायाधीश भूषण गवई यांचा सत्कार करण्यात आला. मात्र या सत्कार सोहळ्याला राज्याच्या तिन्ही प्रमुख अधिकाऱ्यांची म्हणजेच मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आणि मुंबई पोलीस आयुक्त यांची अनुपस्थिती होती. या गैरहजेरीबाबत सरन्यायाधीश भूषण गवई यांनी नाराजी व्यक्त करत म्हटलंय की जेव्हा महाराष्ट्रातीलच एक व्यक्ती देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश म्हणून राज्यात पहिल्यांदा येतो तेव्हा या कार्यक्रमाला उपस्थित राहणे महाराष्ट्राचे मुख्य सचिव, डी जी पी आणि पोलीस आयुक्त यांना योग्य वाटत नसेल तर त्याबाबत त्यांनीच विचार केला पाहिजे, असे ते म्हटले. या प्रकरणावर आता राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी प्रतिक्रिया देत संबंधित अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले आहेत. अनिल देशमुख यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय की पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेले देशाचे न्यायाधीश रिटेक देशाचे सरन्यायाधीश यांच्या दौऱ्यासाठी राज्य शासनातील एकही प्रमुख अधिकारी उपस्थित राहत नाही, ही अत्यंत खेदजनक बाब आहे. Bureau report, S B N Marathi.